मित्रांनो, हा एक दिवा तुमच्या घरातून अकाल मृत्यू दूर ठेवतो. धनतेरसच्या रात्री हा दीप, हा दिवा नक्की लावावा. वर्षातून फक्त एकदाच हा दिवा लावला जातो आणि तो फक्त धनतेरसच्या रात्री. धनतेरस यावर्षी अठरा ऑक्टोबर शनिवारच्या दिवशी आहे. तर शनिवारच्या दिवशी तुम्हाला हा एक दिवा तुमच्या घरात अवश्य लावायचा आहे, ज्यामुळे तुमच्या घरातून रोग, आजार आणि अकाल मृत्यू दूर राहतील. मित्रांनो, हा दिवा लावताना तुम्ही प्रार्थना सुद्धा करायची आहे. मृत्यू नाम दंड पाशाभ्याम कालेन शमया सहा त्रयोदशाम दीपदानातः सूर्यः प्रियताम मम. ही प्रार्थना तुम्हाला दिवा लावताना करायची आहे. यमदेवतेला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घरात सुख शांती निर्माण होण्यासाठी, आपल्या परिवारातल्या प्रत्येक व्यक्तीला दीर्घायुष्य लाभण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा असतो. याला यमदीप असं म्हणतात. वर्षातून एकदाच हा योग येतो, तो धनतेरसच्या दिवशी येतो आणि धन धनतेरसच्या दिवशीच हा दिवा आपल्याला लावायचा असतो. आता हा दिवा कसा लावायचा? तर हा दिवा लावला जातो दक्षिण दिशेला. दक्षिण दिशेकडे आपली जी दिव्याची ज्योत असते ती ज्योत करून हा दिवा लावायचा असतो. गव्या गव्हाच्या पिठाचा, कणकेचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे आणि त्याच्यामध्ये फक्त पाणी आणि गव्हाचं पीठ असलं पाहिजे, मीठ अजिबात घालायचं नाही, तेलसुद्धा नाही. तो दिवा तयार करायचा आणि त्यामध्ये तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल तुम्हाला टाकायचं आहे. तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकायचं, कापसाची वात लावायची आणि तो दिवा दक्षिण दिशेकडे ज्योत करून घरात किंवा घराच्या बाहेर तुम्ही लावू शकता. सहसा घरातच लावावा. हा दिवा म्हणजे अकाल मृत्यू टाळणारा यमदीप असतो. वर्षातून फक्त धनतेरसच्या दिवशी हा दिवा करायचा असतो. धनतेरस म्हणजे धनत्रयोदशी. या दिवशी भगवान धन्वंतरी यांच्याबरोबर आपण यमराज देवतेलाही दीपदान करतो. याचा काही नियम आहे, तो म्हणजे दिव्याला जमिनीचा थेट स्पर्श होऊ देऊ नका. दिवा इतरांच्या दारात लावू नका. दिवा शक्यतो संध्याकाळी साडेसात ते साडेदहा वाजेच्या आतच लावायचा आहे. दिवा हवेने कशाने विझला तर तो पुन्हा पेटवायचा नाही, तो दान झाला असं मानलं जातं. घरातील प्रत्येक सदस्याने त्या दिव्याचे दर्शन घ्यावे आणि जी प्रार्थना आम्ही व्हिडिओच्या आधी सांगितली ती प्रार्थना करावी. दिवा शक्यतो पूर्ण रात्र जळत राहावा अशी मान्यता आहे किंवा रात्री बारा वाजेपर्यंत तरी जळत राहावा. यासाठी पूर्ण मोठा दिवा बनवायचा, तेल जास्त टाकायचं, वात लांब लावायची. दिवा विझला तर मग त्याला पुन्हा पेटवायची गरज नाही, तो दान झाला असं मानलं जातं. आता दिव्याचा थेट स्पर्श जमिनीला होता कामा नये, यासाठी तुम्ही तुम्ही तो दिवा पाटावर ठेवायचा आहे. दक्षिण दिशेकडे ज्योत करून तो दिवा ठेवायचा आहे. दारात लावला तरी चालेल, हवा येईल विजेल असा लावायचा नाही. तर नक्की हा दिवा लावा आणि दिवा लावताना तुम्ही ओम यम देवताय नमः, ओम यम देवताय नमः या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. आणि व्हिडिओच्या आधी जी प्रार्थना सांगितली ती प्रार्थना प्रत्येकाने दिव्याचं दर्शन घेताना बोलायची आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.